24 तारखेला आपण रास्ता रोको आंदोलन करू पूर्ण राज्यभर 11 ते 1 या वेळेत रास्ता रोको करू. आणि त्याच्यानंतर 25 तारखेपासून आपण गावात, आपण आपल्या गावात आणि शहरात रास्ता रोकोचं रूपांतर जर धरणे आंदोलनात केलं थोड्या दिवसासाठी तर परीक्षांना आणि यांना त्यांना अडचण येणार नाही. असं एक माझं वय 25पासून म्हणजे 24चा एकच दिवस आपण रास्ता रोको करावा. आपण जे सलग रास्ता रोको ठरवला होता 24 ते कायमस्वरूपी, तर त्याच्यात एक समाजाच्या दृष्टिकोनातून पोरांच्या परीक्षेला अडचण येऊ नये म्हणून आणि खूप बांधवांनी आपल्याला साथ दिलेली यांनाही काही अडचण येऊ नयेत म्हणून आपण 24 तारखेला रास्ता रोको घ्यावा ठरल्याप्रमाणे आता. पण 24च्या नंतरचे जे रास्ता रोको आहेत ते आपण परीक्षा विद्यार्थी त्या लेकीबाळींना खूप म्हणजे ही झाले, मग ते कोणत्या समाजाचे असतील, आपल्या समाजाची असली तरी आपण तसंच वागू शकतो, लोकांची असली इतरांची तरी तसंच वागू शकतो. त्यांना थोडंसं रास्ता रोकोमुळे भीतीचं वातावरण. तर आपण 24ला रास्ता रोको करावा मराठा समाजानं, कारण हे विशेष आहे म्हणून या प्रेसचं मराठा समाजानं संपूर्ण व्यवस्थित ऐकावं की याच्यात लेकीबाळींना खूप भीतीचं वातावरण आहे. कारण आपल्याकडून नाही कोणी दुसरं करेल याची, कारण दुसरे करते ना, आपली जबाबदारी कोणची रास्ता रोको आहे तेवढ्याच पुरती, त्याच्यापासून 50 मीटरवर बी काय झालं तरी मराठीची जबाबदारी नाही, ती सरकारची आणि त्या करणाऱ्याची जबाबदारी राहणार आहे. म्हणून आपण एक थोडासा बदल करूयात की 24 तारखेचा रास्ता रोको 11 ते 1 या वेळेत घ्यावा आणि 24 तारखेचा त्यानंतर 25 तारखेपासून म्हणजे 24ला संध्याकाळीच लगेच केलं तरी चालतंय, संध्याकाळी धरणे आंदोलनात रूपांतर करूयात. ग्रामपंचायत समोर किंवा आपल्या गावात मंदिरात असेल तिथं महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आपण धरणे आंदोलन सुरू करूयात. त्याच्या रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करू आपण सगळेजण मिळून आणि हे लगातार धरणे आंदोलन सुरू ठेवू, कारण थोडेसे पेपर आहेत, परीक्षा येतात, त्याची अडचण पण लेकराला येऊ नये आणि काही जणांचे खूप मोठाले कार्यक्रम आहे, सामाजिक, राजकीय नाही, राजकीय आहे ते ठरलेलं 24 पासून ते कायमस्वरूपी, आपल्या दारात एकाही राजकीय पक्षाने यायचं नाही, हे कायमस्वरूपी ठरलेलं, त्यात काय बदल नाही. 3 तारखेचा रास्ता रोको ठरलेला, याच्यात पण काहीच बदल नाही. जो रास्ता रोको ठरलेला आहे तो फायनल, त्याच्यात कसलाच बदल केला जाणार नाही. ताकदीनं 3 मार्चचा रास्ता रोको होणार म्हणजे होणार आणि एकाच वेळी होणार. दुपारी 12च्या दरम्यान राज्यभरात प्रत्येक जिल्ह्याच्या वतीनं राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात तो एकाच वेळी एकाच ठिकाणी जे जे मराठा बांधव जिल्ह्यात ठिकाण निवडून त्या ठिकाणी लाखो मराठाच्या समाजाच्या वतीनं होईल. परंतु थोडंसं या मधल्या काळात जर आपण सगळ्यांनी समजून घेतलं तर एक चांगलं राहील की रास्ता रोको फक्त 24चाच करावा आणि त्यानंतर रास्ता रोकोचं रूपांतर लगेच त्याच दिवशी 24 तारखेलाच संध्याकाळीच धरणे आंदोलन आपण आपल्या गावात बसवू. धरणे आंदोलनाचं स्वरूप असं असावं, तेही समजून घ्या. धरणे आंदोलनाचं स्वरूप असं असावं की सकाळी धरणे आंदोलन सुरू झालं की 10 वाजेपर्यंत काही गावातले मुलं मुली तिथं आरक्षणावरती बोलतील. 10च्या आत सरकारचा माणूस कोणी का होईना, मग तो ग्रामसेवक असेल, तलाठी असेल किंवा तो पोलीस बांधव असेल किंवा तहसीलदार असेल, त्यांनी निवेदन स्वीकारायला यायचं. 10च्या आत, 25च्या नंतर जर 10च्या आत कोणी स्वीकारायला नाही आलं शासनाचा माणूस, तर रास्ता रोको करायचा, तो आला नाही म्हणून. रोज निवेदन धरणे आंदोलन करून द्यायचं. संध्याकाळी पण जे धरणे आंदोलन गावाच्या वतीनं उभा केलं, त्या धरणे आंदोलनात गावात पण संध्याकाळी मुलाचे मुलीचे व्याख्यानं कीर्तनसुद्धा तुम्ही ठेवा, मराठा आरक्षणावरती जागृती म्हणून. आपण हे थोडासा बदल या समाजाच्या परीक्षा येतात लेकरांसाठी करतोय, काही समाज बांधवांचे काही कार्यक्रम आहेत सामाजिक त्यांच्यासाठी करतोय, कारण तेही आपल्या आंदोलनात उभा आहेत, आपल्या पाठीशी आहेत. त्याच्यासारखे द्वेष करणारे आपण नाही, ते येवल्याचे द्वेष करता आपण द्वेष करणाऱ्यातले नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तर आपण मिळवणारच. रास्ता रोकोचं आंदोलन केलं काय आणि कोणचं केलं काय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपण 100% करणार, त्याच्यात कसली दुमत नाही आहे. हे मी आता तुम्हाला दोनच बदल सांगितलेत फक्त, की 24 तारखेला रास्ता रोको होणार, त्यानंतर रास्ता रोकोचं रूपांतर लगेच संध्याकाळीच धरणे आंदोलनात होणार. आपण आपल्या मंदिरात बसा किंवा ग्रामपंचायत समोर धरणे आंदोलन गावाच्या वतीनं जनावरं घेऊन सगळ्या याच्यासह बसा म्हणून. आणि हे आत्ता सांगितलंय, परंतु 24ला एकदा रास्ता रोको झाला की 25ला आपण पुन्हा एक अंतरवालीत बैठक घेऊ. रास्ता रोकोच ठेवायचे का धरणे आंदोलन ठेवायचे, फक्त हे माझ्या वतीनं मी समाजाला सांगितलंय. पुन्हा 25ला तुमचा विचार घेऊन त्याच्यात बदल केला जाईल. 25ला पुन्हा तुम्ही 24च्या रास्ता रोको करून 25ला 12 वाजता पुन्हा बैठकीला या सगळेजण. 25ला 12 वाजता पुन्हा अंतरवालीत बैठकीला या. आपण काय प्रक्रिया करायची, काय करायचे ठरवू. परंतु मला वाटतं समाजाच्या दृष्टिकोनातून आपण मोठा भाऊ आहे, लेकरांचं वाटोळं नाही झालं पाहिजे म्हणून ही योग्य भूमिका राहील आपली, की 24 तारखेला आपण रास्ता रोको करायचा आणि त्याचं रूपांतर लगेच धरणे आंदोलनात आपण आपल्या गावामध्ये ताकदीनं करायचं. सकाळच्याला निवेदन द्यायचं. जसं रास्ता रोको करून आपण निवेदन सरकारला देणार होतो सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणून, तसं 10च्या आत निवेदन द्यायचं. जर 10च्या आत एखादा अधिकारी आला नाही तर रास्ता रोको करायचा, ती जबाबदारी त्या अधिकाऱ्याची मग, कारण रास्ता रोको जबाबदार आपण नाही तर तो अधिकारी असणार आहे मग. त्यामुळे आपण थोडासा हा बदल करतोय. आणि जर काही जणांना हा बदल पटला नसेल आपल्याच बांधवाला, रास्ता रोकोचा बदल आपण धरणे आंदोलनात केला आहे, म्हणजे गावात ग्रामपंचायत समोर, शहरात तहसील समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर केला आहे, तर 25ला दुपारी 12 वाजता बैठक ठेवली. त्याच्यामुळं 25ला 12 वाजता सगळ्यांनी पुन्हा अंतरवालीत आपण यावं, ज्यांना शक्य असेल त्यांनी यावं, शक्यतो सगळ्यांनीच या, म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा निर्णय घेता येईल. परंतु हा निर्णय समाजाच्या विद्यार्थ्यांच्या त्या विद्यार्थिनी आहेत, ते लिकेबाळी आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून आपण हा निर्णय घेतोय की त्यांच्यात भीती होऊ नये. कारण काही लोक असे आहेत, आपण मराठा समाज शांततेत करतो, पण काही लोक विदूषक आहेत, जाणून बुजून कुठं रस्त्यात जाळपोळ करणार, काही करणार, मग त्या गाड्या पेटणार, हे होणार, त्या आंदोलनावर पण येणार आणि त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना बिचारीला सुद्धा त्रास होणार. कारण ती आईबाप सोडून शहराकडे परीक्षेसाठी आलेली असती, ती बिचारी लेकीबाळ भीत असती. कारण बऱ्याचशा जणांचे माझ्याकडे असे निरोप आले तर म्हणून मी तुमच्यापर्यंत निरोप समाजासमोर मांडले. याचा अर्थ हा काय फायनल नाही आहे, फक्त 25 ते फायनल आहे. 25ला तुम्ही या, त्याच्यानंतर तुमच्या समक्ष आपण त्याच्यात काही तुम्हाला वाटतच असेल मराठा समाजाला तर बदल करू, परंतु 24चाच फक्त रास्ता रोको. 24 नंतर गावागावात धरणे आंदोलन आणि शहरा शहरात धरणे आंदोलनाची तयारी आपण 100% करावी. त्याच्यात काय तुम्हाला न विचारल्यामुळं हा जर बदल मी अचानक केला असेल तर 25 तारखेला अंतरवालीकडे या.